दोन हजार सव्वीस अखेर शेतकऱ्यांना बारा तास मोफत वीज देणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आश्वासन दिलं आहे. तर डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत राज्यातील ऐंशी टक्के शेतकऱ्यांना वर्षभर बारा तास मोफत वीज उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच येत्या पाच वर्षात राज्यात सामान्य नागरिकाचे वीज बिल देखील दरवर्षी कमी होणार आहे, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आज आर्वी येथे विविध विकास कामाच्या लोकार्पण व भूमिपूजन प्रसंगी केले आहे. तर जिल्ह्यातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गावरील नॉडवर एम I D C उभारून रोजगारांच्या संधी देखील उपलब्ध करून देणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
महाराष्ट्रामध्ये या सौर कृषी वाहिनीच्या माध्यमातून विजेची बचत करून आणि मोठ्या प्रमाणात सोलरची वीज निर्मित करून त्यातनं एक मोठा परिणाम साधलेला आहे. आणि आता पाचही वर्ष दरवर्षी महाराष्ट्रामध्ये तुमचं विजेचं बिल हे कमी होत जाणार आहे. मागच्या या वर्षीपेक्षा पुढच्या वर्षी कमी, पुढच्या वर्षीपेक्षा त्याच्या पुढच्या वर्षी कमी, असं दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस दरवर्षी विजेचं बिल कमी आम्ही करण्याचं काम करणार आहोत.